हाय हॅलो नमस्कार, मी मधुराणी आणि मधुराणीच ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आहे shravni somwar आणि सगळ्यात पहिल्या श्रावणी सोमवार सोमवारच्या सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. महादेव तुमच्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण करो, हीच बाप महादेवाच्या चरणी प्रार्थना. तर आजचा व्हिडिओ कसा होतोय तो आपण व्हिडिओत पुढे बघूया. परंतु आज पाऊस उघडलेला आहे आणि खूप मस्त वातावरण झालेलं आहे. सो विचार केला की तुम्हाला देखील आमच्या इकडचे जे निसर्ग आहे मस्त असा तो तुम्हाला दाखवूया. आणि ही आहे माझ्या सासूबाईंनी लावलेली बगीचा बाग आहे, त्याचा व्हिडिओ पण तुमच्या समोर येईलच. तर मस्त असं हे बदामाचे झाड आहे, लिंबाचे झाड आहे, खूप सुंदर आणि मोठं झालेलं आहे. त्यामुळे मस्त असा आमचा निसर्ग खूपच सुंदर दिसतो. त्यानंतर शिवांशची आंघोळ झाली आणि त्याला त्याच्या आवडीचेच कपडे लागतात, त्यामुळे मी काही कुठलाही इंटरफिअर न करता त्याला त्याचे कपडे शोधू देते आणि त्यानंतर तो माझ्याजवळ घेऊन येतो आणि नंतर मग मी त्याला घालून देते.
तुला कुठलं आवडतं ते घाल. घेऊन ये इकडे, मी घालून देत.
आणि आपण आपल्या चॉईसचे कपडे त्याला दिले की तो खूप रडरड करतो आणि सकाळी सकाळी दिवसाची सुरुवात खराब नको व्हायला, त्यामुळे मग त्याच्या पसंतीने त्याला जे पाहिजे ते मी करू देते.
वरती नाही, मी खाली आणले सगळे कपडे. खाली खाली ये ना.
त्यानंतर गेलो महादेवाच्या मंदिरात. महादेवाच्या मंदिरात आधीच खूप गर्दी होती, कारण की आज होता shravni somwar. तर सकाळी चार वाजेपासून या ठिकाणी पूजेसाठी गर्दी होती, परंतु आम्हाला जायला उशीर झाला, तरी देखील तितकीच गर्दी मंदिरामध्ये झालेली होती. व आणि मस्त असं मंदिर झालेलं. आत्ताच एका दिवशीच्या एकादशीच्या दिवशी या ठिकाणी ही मंदिराची प्राणप्रतिष्ठा झाली आणि नवीनच मंदिरात आज आम्ही पहिल्यांदाच गेलेलो होतो. सगळ्या बायका आलेल्या होत्या, पूजा मस्त चालू होती आणि मंदिर खूप प्रसन्न वाटत होतं जाऊन. खूप सुंदर दर्शन देखील झालं आणि पूजा देखील झाली. त्यानंतर घेतला आम्ही व्लॉग बनवण्यासाठी. व्लॉगमध्ये आपण देवाचे स्केच केला आणि कलर दिलेला होता, परंतु तो काही लागला नाही, त्यामुळे पुन्हा येलो कलर दिला आणि पुन्हा गुलाल लावलेला आहे. आता या ठिकाणी गेलो मस्त असं home डेकोरेशनसाठी झालं बनवण्यासाठी आणि वेगळं काहीतरी बघायला भेटेल करण्यासाठी आणि ते मस्त बनवण्याचं ठरवलं. खूप मस्त असं नमस्कार.
तर, तर या वेस्ट बॉटलचा D I Y तुम्हाला कसं वाटलं? मस्त घर सजवण्यासाठीची छान आयडिया आहे. आवडल्यास तर कमेंट करून सांगा. शिवांश पण सायकल चालवणार. शिवांश, तू सायकल चालवतो का? चल पटकन लाईट बंद करा, सँडल शूज घाला, चला पटापट सायकल चालवूया. तर आता आज पाऊस नाहीये, त्यामुळे आता आम्ही निघतो, थोड्या वेळात सायकल चालवतो, म्हणजे मुलं पण छान फ्रेश होतील आणि त्यानंतर परत आपलं नेहमीचं रुटीन. सो आता शिवांश इतक्यातच झोपेतून उठलेला आहे आणि आता मग त्याला घेऊन जाते जरा सायकल चालवायला, कारण की का दोन तीन दिवसापासून खूप पाऊस होता, त्यामुळे मग त्याला, अं, पावसामुळे त्यांना बाहेर पण निघता येत नाही आणि मुलं घरात पण कंटाळून जातात. तर चला आता आपण सायकल चालवू.
कसे चिप्स?
मस्त आहे, मस्त मस्त आहे.
ओके, खा पटापटा, आता अभ्यास करायचा आहे ना.
तर आता जेवण बनवायला सुरुवात केली आणि आज बनवायचे आहेत शेंगदाण्याच्या चटण्या, ज्या दोन प्रकारच्या बनवणार आहेत. तर म्हटलं तुमच्या सोबत पण मी कशा पद्धतीने बनवते तर ती व्हिडिओ पण शेअर करते. त्यानंतर मुलांना मी मगाशी, अ, बरेच वेळ झाला त्यावेळेस चिप्स थोडेसे तळून दिलेले होते, ते म्हणजे त्यांचा टाइमपास पण होतो. आणि वरण भाताचा कुकर लावलेला आहे आणि सुकी भाजी बनवण्यासाठी काही नाही ना, म्हणून मग मी म्हटलं शेंगदाण्याच्या चटण्या दोन प्रकारच्या बनवून ठेवूया, ज्या, ज्या आपल्याला बरेच दिवस टिकतात देखील आणि, अ, मग तोंडी लावायला काही नसलं तर थोडंसं आपलं चटणीने काम होऊन जाईल. तर अशा पद्धतीने तर छान असे हे आपले गाव.
तर मध्येच शिवांश आला आणि त्याला पण किचन वर बसायचा, हात लावायचा नाही. अशी आमची लुडबुड मध्येच चालू असते. काय खातोय? किप्स नाही, चिप्स बोलतो, चिप्स. शिवांश काय खातो? हॅलो बोल सगळ्यांना, हॅलो.
हॅलो.
या तुम्ही जेवायला. नाही यायचं का? तर अशा पद्धतीने आमच्याकडे शेतातून म्हणजे गाईचं दूध पूर्ण दिवसभरामध्ये ना दीड लिटर दूध आम्हाला पूर्ण घरामध्ये लागतं आणि अर्धा लिटर एक्स्ट्रा असतं, कारण की कधी दूधवाल्याला यायला उशीर झाला किंवा कधी दूध अचानक एक्स्ट्रा कधी पाहुणे आले तर मग चहाचा, आणि आमचा चहामध्ये मी अजिबात पाणी वापरत नाही, त्यामुळे ना मग मला अशा पद्धतीने दूध लागतं. कधी मग दही लावते आणि वेगवेगळ्या रेसिपीज पण मी ट्राय करत असते, त्याच्यामुळे दोन लिटर दूध हे मला लागतंच. आणि दोन लिटर घेतलं ना तर भरपूर साय निघते, त्याच्यामुळे मग तूप पण घरीच बनवता येतं. तर आता आपले शेंगदाणे पण या ठिकाणी मस्त असे झालेले आहेत. मी याची सगळी सालं काढून घेते. आणि तर आता हिरव्या मिरचीच्या आधी करते आणि लाल मिरचीची. आता करायचं असलं ना तर भरपूर असा लसूण लागतो, तर मग मी लसूण पण सोलून ठेवलेला होता. तर सगळ्यात आधी ना लसूण आणि मिरच्या आपल्याला त्या ठिकाणी तळून घ्यायच्या आहेत थोड्याशा तेलावरती, आणि भरपूर असा हा लसूण देखील या ठिकाणी आपण घालणार आहोत. आणि त्याचबरोबर थोडंसं तेल देखील या ठिकाणी तेलावरती छान फ्राय करून घ्यायच्या. तेलावर फ्राय केल्या ना तर मस्त अशी त्याची टेस्ट लागते. लसूण पण छान फ्राय करून घ्यायचा तेलावरती. आता पुन्हा आपण यामध्ये थोडेसे तेलावरती ते शेंगदाणे पण फ्राय करून घेऊया. तोपर्यंत लाल मिरचीची करून घेऊ. तर या ठिकाणी पण मी लसूण घातलेला आहे आणि ही <coughs> सॉरी साधारण ही पण तिखट आहे त्यामुळे साधारण दोन चमचे. आणि त्यानंतर माझ्याकडे जिऱ्याची पावडर आहे त्यामुळे मी डायरेक्ट पावडर घालत आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि छान असा आता मिक्सरला बारीक फिरव.
तर बघू शकता मस्त अशी ही आपली लाल कलरची शेंगदाण्याची चटणी या ठिकाणी मस्त अशी झालेली आहे. ही काढून घेऊ आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आता हिरवी चटणी बनवायची आहे. त्यामध्ये पण मी जिऱ्याची पूड घालते आणि मीठ पण आपण याच्यातच घालायचं, म्हणजे ना सगळ्या मला आपल्या ज्या मिरचीला आहे ना मस्त बरोबर मीठ असं लागलं जातं. आणि आता आपण हे त्यानंतर मस्त अशी ही ही ना थोडीशी जाड बारीक अशीच ठेवायची. मस्त दाताखाली शेंगदाणे आले ना खूप छान लागते. आता ही आपल्याला परत तेलावरती परतवून घ्यायची आहे.
तर थोडंसं तेल घालून या ठिकाणी छान अशी फ्राय करून घेतली क्रिस्पी होण्यासाठी. तर अशा पद्धतीने तुम्हाला जर या चटण्या आवडल्या असेल तर लाईक करा आणि आपला व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर देखील क्लिक करा जेणेकरून नोटिफिकेशन येईल माझ्या व्हिडिओचं तुम्हाला. त्यानंतर शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद आणि असेच रोज वेगवेगळे व्हिडिओज बघण्यासाठी भेटूया पुन्हा एकदा उद्या नवीन ब्लॉगमध्ये. बाय बाय.